लाडकी बहिणीचे दीड हजार नको, महिलांना सुरक्षा हवी. दोन महिलांनी हातात बॅनर घेऊन व तोंडाला मास्क लावून दिला संदेश. बेटी पढाओ बेटी बचाव संघटनेच्या दोन महिलांनी काल तेवीस ऑगस्टला बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकामध्ये दोन बॅनर हातात घेऊन महिलांना सुरक्षा देण्याचा संदेश दिला आहे. लाडकी बहीण योजना नको, पाहिजे लाडकी बहीण सुरक्षा योजना. तर मुख्यमंत्री मामा महाराष्ट्राच्या विकासासाठी जसं तुम्ही हिंदुत्वासाठी एवढं मोठं पाऊल आणि एका रात्रीत सरकार बदललं, तसेच आता पण पूर्ण महाराष्ट्र त्याच आशेने आपल्याकडे पाहत आहे. फाशी देणार ना त्यांना? मला शाळेत जाता येईल ना मामा? असा मजकूर लिहिलेले दोन बॅनर्स सर्वांचे लक्ष वेधून घेत होते.
माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच गृहमंत्र्यांना आमची एकच विनंती आहे की आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे. बहीण जर खरंच लाडकी असेल तर आम्हाला सुरक्षा हवी आहे. आजच्या नवी आज आमच्या बायकांसमोर हा प्रश्न आहे की मुलींना जन्म द्यायचा किंवा नाही, कारण मुली जर सुरक्षितच नसतील तर अगोदर असं होतं की मुलींना गर्भातच मारलं जायचं, पण आता जन्म दिल्यानंतर त्यांना आम्ही स्वतः मारायचं की काय करायचं हा प्रश्न आमच्यासमोर आहे. त्यामुळे मंत्री महोदयांना एक कळकळीची विनंती आहे की जर लाडकी बहीण खरंच लाडकी असेल तर आम्हाला दीड हजार रुपये नको, आम्हाला सुरक्षा हवी आहे.